नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. जगामध्ये अनेक घटना घडत आहेत. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जागतिकीकरणाची चक्र उलटी फिरवण्याचा उद्योग सुरू केला आहे. एखादा माणूस अविवेकी असेल, अविचारी असेल तर तो जगाला खड्ड्यात घालू शकतो याचा प्रत्यय आता येत चालला आहे. याच्याविषयी मी कदाचित सविस्तर काही दिवसांनी बोलेन, आज तो विषय नाही आहे, कारण या गोष्टीचे राजकीय, आंतरराष्ट्रीय क्षेत्रातले परिणाम, आर्थिक परिणाम, सामाजिक परिणाम विलक्षण होणार आहेत. पण आपल्याकडे चर्चा काय होते महाराष्ट्रामध्ये? मराठी बोलता येते की नाही, मग नसेल येत तर हाणा, नंतर काय म्हणतात ज्याला, एकमेकावरची चिखलफेक, आरोप प्रत्यारोप, अतिशय संकुचित अशा प्रकारची मानसिकता होत चाललेली आहे. महाराष्ट्राचं जे राजकीय नेतृत्व आहे, मी तुम्हाला सांगतो की सुप्रियाताई सुळे या अतिशय डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणाच्या परिणामाबद्दल बोलल्या. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रातले जे प्रमुख राजकीय नेते असतील, कुठल्याही पक्षाचे असो, या गोष्टीचा देशावरती आणि महाराष्ट्रावरती काय परिणाम होईल याविषयी त्यांनी काही भाष्य करावं, अभ्यासपूर्ण काही विवेचन करावं, मार्गदर्शन करावं असं अपेक्षित आहे. पण ते होताना दिसत नाही आहे. राजकारणाचा स्तर विलक्षण हळूहळू खाली होत चालला आहे. आमच्यासारखे लोक यासंबंधी अनेक विषयांवरती, गंभीर विषयांवरती मी लिहित तर असतोच, बोलायलाही तयार असतो, पण अशा विषयावरती जर तुम्ही बोललात तर लोकांना ते नको असतं. मग आम्ही म्हणतो की अरे, हा विषय जर लोकांनाच नको असेल तर आपण कशाला डोकेफोड करायची. म्हणून मी आज विषय घेतला आहे तो वेगळा, बोलबच्चनगिरी बस्स करा म्हणून. किती बडबड करतायत, किती लोक, किती बडबड, वाचाळपणा चाललेला आहे, थिल्लरपणा चालला आहे, सवंगपणा चालला आहे. मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामधलं महायुती सरकार आहे, त्याच्या विरोधात जे पक्ष आहेत, या सरकारचा कारभार कसा चालला आहे वेगवेगळ्या खात्यांचा, तो नीट चालला आहे का, काही फ्रॉड्स होत आहेत का त्याच्यामध्ये, काही चुकीचे निर्णय घेतले जात आहेत का, याच्यावरती अभ्यासपूर्ण पद्धतीने काम केलं पाहिजे, माहिती गोळा करून मांडली पाहिजे विरोधी पक्ष म्हणून.
devendrafadnavis सुद्धा एकदा मध्यंतरी म्हणाले की आमच्याकडे या, मी तुम्हाला विरोधी पक्षनेता म्हणून कसं काम करायचं ते सांगतो. एक प्रकारे विरोधी पक्षांना कमीपणा आणणारच हे भाष्य होतं. पण आहे अशी स्थिती की विरोधी पक्ष म्हणून चांगल्या पद्धतीने काम चाललं नाही हे मला स्पष्टपणे सांगण्याची गरज आहे. आणि चाललंय काय, वेगळंच चाललंय काहीतरी. म्हणजे रावसाहेब दानवे जे भारतीय जनता पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष, केंद्रीय मंत्री म्हणून ज्यांनी काम केलेले आहे, ते काय म्हणाले, त्यांचा पराभव झाला यावेळी. आणि ते म्हणतात की शिवसेना संपेल, शिवसेना दिसणार सुद्धा नाही मग उद्धव ठाकरेंची, असं ते म्हणाले. जो माणूस स्वतः पराभूत झालेला आहे आणि आपल्या कुटुंब कुटुंबातली घराणेशाही, इतरांची घराणेशाही ज्याच्या डोक्यात डोळ्यात खुपते, पण ते म्हणतायत की अमुक तमुकांची घराणेशाही, तमुकांची घराणेशाही, ती फॅमिली पार्टी वगैरे. मग तुमच्या तुमच्या कुटुंबातल्या दोन व्यक्तींना तुम्ही तिकीटं कशी मिळवून दिली? आणि भारतीय जनता पक्ष जो घराणेशाहीच्या विरोधात आहे तो कसा, त्याला कशीही चालली घराणेशाही? त्यामुळे हे सगळं सिलेक्टिव्ह असतं. rahulgandhi हे घराणेशाही, uddhavthackeray ती म्हणे घराणेशाही, शरद पवार घराणेशाही, मग तुमचं काय? आणि हे म्हणतात की शिवसेना नष्ट होईल, संपुष्टात येईल. आणि तुमच्याच पक्षातले काही चंद्रकांतदादा पाटील मध्यंतरी उद्धव ठाकरेंना एका समारंभात भेटले तेव्हा म्हणाले की म्हणजे आपण एकत्र येऊ शकतो, संवाद झाला त्यांच्यामध्ये, असं ते म्हणत होते. आणि तुम्ही म्हणताय की पक्षाच खलास होईल म्हणून. अनेक वर्षांपूर्वी पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना ते असंच म्हणाले की शिवसेना विसर्जित होईल म्हणून. काय झालं? congressच विसर्जित होईल की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. स्वतः पृथ्वीराज चव्हाणांचा आत्ता पराभव झाला आणि त्या शिवसेने विस विसर्जित होईल असं जे म्हणाले पृथ्वीराज चव्हाण, त्या शिवसेनेच्या बरोबर त्यांना महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांना म्हणजे congress पक्षाला राहावं लागलं उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली. त्यामुळे कुठल्याही पक्षाचा संपत नसतो. उगाच अशी भाकीतं करू नका. इतरांचा निपात होईल, इतर अंतर्धान पावतील. आणि तुम्ही तुमचं बघा ना, आधी तुमचं काम करा. आता मी तुम्हाला सांगतो, अशाच प्रकारचं भाकीत शिवसेनेबद्दल उद्धव ठाकरेंना कोण विचारतंय, शिवसेनेला कोण विचारतंय असं म्हणणार नारायण राणे. लोकसभेला उद्धव ठाकरेंना चांगलं यश मिळालं होतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर उद्धव ठाकरे हा ब्रँड संपणार नाही, त्यांची किती इच्छा असली तरी.
आता मुद्दा असा आहे की बोलबच्चनगिरी प्रत्येकजण करतो आहे आणि माझं म्हणणं आहे की प्रत्येकाने आपल्या पक्षाचं काम करावं. दुसरा कसा नालायक आहे, दुसरा कसा देशाला खड्ड्यात घेऊन चालला आहे, आणि तुम्ही तुमचं आधी बघा, तुमची संघटना बघा. आज मी हा विषय घेतला याचं कारण वेगळं आहे. चंद्रकांत खैरे जे शिवसेनेचे माजी खासदार, सिनियर खासदार, ते काय म्हणाले, राजकारणात केव्हा काय होईल हे सांगता येत नाही, राजकारणात कोणीच अस्पृश्य नसतो. आदित्य ठाकरे हे दोन हजार एकोणतीसमध्ये मुख्यमंत्री होतील आणि असं त्यांनी आत्मविश्वास व्यक्त केला. मैदान अभी आगे है, हम फिर वापिस आने वाले हैं, असा इशाराच त्यांनी दिला. आणि निमित्त काय होतं तर रावसाहेब दानवे यांचं स्टेटमेंट की शिवसेना संपेल वगैरे, आणि चंद्रकांत खैरे यांचं म्हणणं आहे की उलट आदित्य ठाकरे मुख्यमंत्री दोन हजार एकोणतीसमध्ये होते आणि राजकारणात केव्हा काय होईल हे सांगता येत नाही असं ते म्हणाले. बरोबर आहे, राजकारणात काय होईल कोणीच सांगू शकत नाही. पण माझा मुद्दा असा आहे की चंद्रकांत खैरे यांना आत्ता हे बोलण्याची गरज होती का? आता याच्यामध्ये एक अर्थ असा निघू शकतो की उद्या उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष पुन्हा एकत्र येतील येईल, devendrafadnavis दिल्लीला जातील आणि मग आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन होईल असं चंद्रकांत खैरे यांना म्हणायचं का मला माहीत नाही. पण आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्री होतील, भविष्यात होत होतील, पण अशा प्रकारची त्याला आपण काय म्हणतात की प्रशंसा करण्याची गरज नाही, आत्ता ती वेळ नाही. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका होऊन फार दिवस झाले नाही आणि आत्ता महायुतीचं सरकार येऊन काय तीन चार महिने झालेले आहेत. हे सरकार तुम्ही काही पाडू शकत नाही. लोकसभेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला चांगलं यश मिळालं, बऱ्यापैकी यश मिळालं, चांगलं नाही बऱ्यापैकी यश मिळालं, परंतु आता सत्ता पालटवायची असेल तर ती शक्य नाही. ती पालटवायची असेल तर अनेक गोष्टी घडायला लागतील, कारण तुमची आधी ताकद वाढायला लागेल, ती ताकद निवडणुका झाल्याशिवाय कशी वाढणार? त्यामुळे आधी स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिकांच्या निवडणुकात मुंबई, पुणे, संभाजीनगर, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर या महानगरपालिकेमध्ये तुम्ही यश मिळवा. आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्री व्हावेत, पण चंद्रकांत खैरे यांच्यासारख्यांनी अशा प्रकारचे तारीफीचे, प्रशंसेचे पूल बांधण्याची गरज नाही आहे. बोल बच्चनगिरीची अशी गरज नाही आहे. तुम्ही काम करा. आदित्य चंद्रकांत खैरे सिनियर खासदार आहेत, मी किंवा अन्य कोणी सांगायची गरज नाही, पण या प्रकारची केवळ तारीफ करून, खरं तर चमचेगिरी करून काहीही उपयोग होणार नाही. प्रत्येक पक्षामध्ये स्तुतीपाठक असतात, चमचे असतात, हे शरद पवारांच्याही पक्षात आहेत, uddhavthackeray यांच्या पक्षातही आहेत, शिंदेंच्या पक्षातही आहेत. शिंदेंचे सुद्धा, शिंदेंना काय काय म्हटलं होतं शिंदेंच्या पक्षात आणि त्यांच्या सहकारी पक्षामध्ये भाजपच्या लोढांनी म्हटलं होतं की शिंदेंचं बंड किंवा गद्दारी म्हणजे, गद्दारी मी म्हणतोय, शिंदे यांचं बंड म्हणजे आग्र्याहून सुटका, छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना एक प्रकारे केली होती, हास्यास्पद तुलना, निषेधार्ह तुलना त्यांनी केली होती. अशा प्रकारची चमचेगिरी एकनाथ शिंदेंची आता धैर्यशील माने खासदार त्यांनी केली होती कोल्हापूरमध्ये दोन चार दिवसापूर्वी, मी कालच्या व्हिडिओमध्ये ते सांगितलं आहे. सगळ्या पक्षामध्ये असे असते. इंदिरा is India असं congress पक्षामध्ये देवकांत बारुआ जे काँग्रेसचे अध्यक्ष होते, अतिशय उत्तम वाचन असणारा, चिंतन असणारा नेता होता, पण कितीही विचारवंत असेल, इंटेलेक्च्युअल असेल, बुद्धिमान असेल माणूस, तो चमचेगिरी करू शकतो. अनेक महाराजांच्या दरबारामध्ये असे राजका चमचे असायचे. अशा प्रकारची चमचेगिरी असते जेव्हा केली जाते, स्तुतीपाठक जमतात तेव्हा त्या पक्षाचा, त्या पक्षनेत्याचा घात होतो. आज गमतीने आज sanjayraut म्हणाले की uddhavthackeray यांना कृष्ण म्हणाले, मग उद्धव ठाकरेंनी गमतीमध्ये संजय आहेच महाभारतातला आमच्याबरोबर, आणि सहदेव जे नेते आज कोकणातले आले ते सहदेव, हे गमतीने उल्लेख झाला. पण माझ्या मते अशा प्रकारचा जो प्रकार आहे, हा प्रकार नाही, एकूणच म्हणतो की नेत्याची चमचेगिरी किंवा नेत्याची प्रशंसा, अतिप्रशंसा करू नये. तुम्ही काम करा आणि काम करून पक्षाच्या वरिष्ठाला त्याचा त्याचं काय म्हणतात त्याला खुश करा त्या माध्य माध्यमातून. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला केवळ कोकणात नाही तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये पोचण्याची गरज आहे, शहरांमध्ये वेगवेगळ्या पोचण्याची गरज आहे. केवळ शिवाजी पार्क मुंबई म्हणजे महाराष्ट्र नाही. जे आज नेते आणि कार्यकर्ते आहेत त्यांनी काम करण्याची गरज आहे, केवळ प्रशंसक बनण्याची गरज नाही आहे. बोलबच्चनगिरी कमी केली पाहिजे uddhavthackeray यांच्या पक्षातील नेत्यांनी देखील. आणि मी सांगितलं त्यामुळे एक एक खातं घेऊन प्रत्येक खात्याचा मंत्री कसं काम करतोय, राज्याचं काम कसं चाललंय, त्याची आकडेवारी गोळा करणं, धोरणांचा अभ्यास करणं, मग बोलणं आणि त्याच्यावरती आंदोलनं रस्त्यावरची करणं हे महत्त्वाचं आहे. कुठलाही पक्ष संपत नसतो, पण केवळ गुणगान करून नेत्याचं पक्ष मोठा होत नाही हे chandrakantkhaire यांनी समजून घेतलं पाहिजे, जे खासदार होते. आता chandrakantkhaire यांना ज्या संभाजीनगरमध्ये किंवा मराठवाड्यामध्ये शिंदे सेनेचं ताकद वाढली, तिथे त्यांनी ताकद uddhavthackeray यांच्या पक्षाची कशी वाढेल हे बघितलं पाहिजे. पाण्याचा प्रश्न तिथे अनेक ठिकाणी अशुद्ध पाणी मिळते, त्याच्यावर बोला ना तुम्ही. सोलापूर असेल ठिकठिकाणी पाणी टंचाई आहे, टँकर लॉबी प्रचंड आहे, याच्यावरती बोला, याच्यावरती आंदोलन करा. केवळ चमचेगिरी करून उपयोग नाही. त्यामुळे आदित्य ठाकरे मुख्यमंत्री होतील भविष्यात, पण केवळ त्यांची महाआरती करून चालणार नाही. मग अशामुळे उद्धव ठाकरे प यांचा पक्ष मोठा होईल असं नाही. आता मी तुम्हाला उदाहरणं देतो. सायलेंटली काम कसं की शेजारच्या कर्नाटकमध्ये काय होतं, येडियुरप्पा आणि भाजपची सत्ता होती, पण डी के शिवकुमार आणि सिद्धरामय्या यांनी दोन वर्ष अथकपणे काम करून संपूर्ण राज्य पालथा घालून, यात्रा काढून, लोकांचे प्रश्न हाती घेऊन, संघटना बांधून काँग्रेसला विजय मिळवून दिला. तिकडनं पलीकडे गेला तुम्ही तेलंगणमध्ये रेवंत रेड्डी यांनी, कोण रेवंत रेड्डी कोणाला माहीत नव्हतं, congress तिथे येईल असं वाटत नव्हतं, तिथे टी आर एसची सत्ता होती, पण रेवंत रेड्डी यांनी जबरदस्त काम केलं, संघटना बांधली आणि मुख्यमंत्री बनू शकले ते. त्याच्या पलीकडे जा तुम्ही तामिळनाडूमध्ये अण्णा द्रमुकची सत्ता होती, जयललितांचा दबदबा होता, जयललिता आणि त्यांच्या पक्षाचे भाजपशी चांगले संबंध होते, पण स्टालिन यांनी करुणानिधींचं निधन झालं होतं, त्याच्यानंतर काम करून राज्यभर ते फिरले आणि यश मिळवून दाखवलं. अनेक वर्षांपूर्वी मला आठवते की राजशेखर रेड्डी, जे वाय एस आर रेड्डींचे वडील, जे काँग्रेसचे बडे नेते होते, तिथे त्यांनी म्हणजे जेव्हा ज्याला म्हणतो की एकच राज्य होतं त्या ठि आंध्रचं, त्या ठिकाणी त्यांनी यात्रा काढली, शेतकऱ्यांचे प्रश्न हाती घेतले आणि यश मिळवलं, तिथे सत्ता मिळवली. काँग्रेसची ताकद त्याच्यामुळे वाढली, यू पी एची सत्ता यायला सुद्धा मदत झाली केंद्रामध्ये. पिनारी विजयन केरळचे मुख्यमंत्री सलगपणे दोनदा सत्तेवरती आले ना ते, कारण कम्युनिस्ट पक्षांनी लोकांचे प्रश्न हाती घेतले, सत्ता लोकांच्यासाठी राबवली आणि म्हणून जर अँटी इन्कम्बन्सीची लाट थोपवून धरली त्यांनी. विजयन यांचं काम इतकं चांगलं की विरोधात त्यांच्या congress पक्ष तिथे शशी थरूर हे तिथले महत्त्वाचे नेते, त्यांनी कौतुक केलं त्यांच्या औद्योगिक धोरणांचं. एकेकाळी इंदिरा गांधी हे अतिशय झंझावती आणि लोकप्रिय नेतृत्व होतं, पण इंदिरा गांधींच्या आसपास चमच्यांची संपूर्ण फौज तयार झाली. लोकांचा कनेक्ट ज्या क्षणी कमी झाला आणि त्यांनी आणीबाणी लादली, तरी देखील आणीबाणी कशी चांगली आहे हे त्यांच्या होला हो करणारे लोक त्यांना सांगत राहिले. लोक खुश आहेत, छान चालले, काहीही प्रॉब्लेम नाही असं सांगत राहिले, पण आणीबाणी लोकांना आवडत नव्हती. लोकांनी मूक क्रांती केली आणि जनता पक्षाची राजवट आली, इंदिरा गांधींचा पराभव झाला. त्याच इंदिरा गांधींनी त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं.
पण न थकता न खचता दलितांचे, आदिवासींचे प्रश्न हातात घेऊन बेलशेला जेव्हा हरिजनांवरती दलितांवर हा अत्याचार झाले तेव्हा तिथे जाणं कठीण होतं. हत्तीवर बसून चिखल तुडवत इंदिरा गांधी तिथे पोचल्या आणि मग एकोणीसशे ऐंशी साली त्या परत सत्तेवरती आल्या. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की प्रतिकूल परिस्थितीवरती मात करता येते. काँग्रेसची ताकद दोन हजार चौदामध्ये किती होते बघा, चव्वेचाळीस होते. एकोणीस साली बावन्न झाले आणि मग राहुल गांधींनी जेव्हा यात्रा काढल्या तेव्हा नव्याण्णव शंभरपर्यंत त्यांची मजल गाठली गेली. पण congress हळूहळू वाढली. समाधानकारक यश बिलकुल नाही. राहुल गांधींचे अनेक पराभव झाले तोपर्यंत, पण त्यांनी हार मानली नाही आहे. आजही काँग्रेसची धडपड चालू आहे, पण काँग्रेसमध्ये सुद्धा चमच्यांच्या फौजा खूप आहेत. राजीव गांधींच्या भोवती चांडाळ चौकडी म्हटलं जायचं त्याला, किंवा संगणक गणंग असं म्हटलं जायचं की कम्प्युटर बॉईज त्यांच्या आसपास असायचे. इंदिरा गांधींच्या भोवती माखनलाल फोतेदार, अर्जुन सिंग, बरेच लोक होते, अहमद पटेल, अशा अशा लोकांची संपूर्ण कोंडाळ होतं. ते कोंडाळं तोडून तुम्ही जेव्हा बाहेर येतो नेता तेव्हाच त्याला वास्तवाचं ज्ञान होतं. त्या नेत्याला फिरावं लागतं, केवळ पक्षाच्या प्रमुखाला नाही, सगळ्या नेत्यांना. पण आपल्याकडे आज तोंडाळ आणि तोंडपूजेपणा करणारे नेते वाढले आहेत, बोल बच्चनगिरी करणारे नेते वाढले आहेत. टेलिव्हिजन समोर येऊन फक्त बडबड करायची एवढंच चाललेलं आहे. आणि chandrakantkhaire यांच्यासारखे शिवसेनेतले ज्येष्ठ नेतेसुद्धा अशा प्रकारचं बोल बच्चनगिरी करायला लागले तर काय बोलणार. मला असं वाटतं की तुम्ही आसपासच्या राज्यामध्ये काय चाललं आहे, त्यांनी कसं प्रतिकूल परिस्थितीत मात करून यश मिळवलं, त्यापासून धडा घ्या, लोकांमध्ये काम करा, बडबड कमी करा आणि कृती जास्त करा, लोकांची कामं करा, लोकांचं प्रेम संपादन करा, तरच यश मिळेल. हे आम आदमी पक्षांनी सुद्धा सिद्ध केलं आणि जेव्हा त्यांचा लोकांशी कनेक्ट तुट तुटला तेव्हा दिल्लीमध्ये त्यांचा पराभव देखील झाला. हे लक्षात घ्या. भारतीय जनता पक्षापासून एक घेण्यासारखा गुण म्हणजे दोन हजार चार दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये त्यांना फटका बसला, तीनशे दोन तीनशे तीनवरनं दोनशे चाळीसपर्यंत आले, पण जिद्दीने काम करत राहिले आणि महाराष्ट्र, हरियाणा सारखी राज्य त्यांनी परत मिळवली, कॉन्फिडन्स परत मिळवला, हार मानली नाही, दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागले. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातल्या सर्व नेत्यांनी हा बोध घेतला पाहिजे की काम करा, रिझल्ट्स त्याचे मिळतीलच. पक्ष अजिबात विसर्जित होणार नाही. पक्ष अधिकाधिक तुम्ही काम केलं तर अधिकाधिक मोठा होणार, लोकप्रिय होणार आणि तुम्हाला सत्ता मिळणार. पण उद्याच सत्ता मिळणार आणि अमुक आमचा नेता मुख्यमंत्री होणार, हे केवळ केडरला खुश करण्यासाठी बोलायची काहीही गरज नाही आहे. बोल बच्चनगिरी थांबवा, एवढंच मला म्हणायचं आहे. धन्यवाद.